पिंपळदरी येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर पडले पार, सर्व विभाग प्रमुखांची उपस्थिती. औंढा नागनाथ तालुक्यातील पिंपळदरी येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन दिनांक 7 मे बुधवार रोजी सकाळी 11:30 ते दुपारी 3:30 या दरम्यान आयोजित करण्यात आले होते. यामध्ये तालुक्यातील सर्वच शासकीय कार्यालयाच्या विभागाचे स्टॉल लावण्यात आले होते. या दरम्यान सर्व शासकीय अधिकारी यांची उपस्थिती होती. आरोग्य विभाग, कृषी विभाग, पंचायत समिती, घरकुल विभाग, निराधार विभाग, बचत गट, आपले सरकार, पशुसंवर्धन यासह विविध विभागाचे स्टॉल उभारून ग्रामस्थांना माहिती दिली. तत्पूर्वी माता सरस्वती व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने व दीपप्रज्वलनाने शिबिराची सुरुवात करण्यात आली. यावेळी तहसीलदार अनिता कोलगणे, सरपंच रत्नमाला भुरके, गटविकास अधिकारी गोपाल कल्हारे, नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव, गट शिक्षण अधिकारी साहेबराव नरवाडे, ग्रामीण पाणीपुरवठा अभियंता RS Narwade, सहाय्यक गट विकास अधिकारी बालाजी गोरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर गजानन चव्हाण, तालुका कृषी अधिकारी गोविंद काळे, मंडळ अधिकारी रंगनाथ मेहत्रे, तलाठी विठ्ठल शेळके, तलाठी माधव भुसावळे, संजय पाटील, नंदा डाके, गोरक्षनाथ गोयकर, सय्यद जमीर, डॉक्टर PG Jamre, ग्रामसेवक सुनील मुळे, अक्षय राठोड, सुभाष पाचपुते, नितेश कुलकर्णी, किसन पलटणकर, कैलास जाधव, पप्पू मोरे, विशाल बुक्तर आदींची उपस्थिती होती.